श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुरटीचे हे उपाय करा, रातोरात उजळेल तुमचं भाग्य. वास्तुदोषाच्या समस्येवर तुरटी प्रभावी ठरते. तुम्हाला वास्तुदोषामुळे जीवनात अडचणीचा सामना करावा लागत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या लेखात आम्ही तुम्हाला काही वास्तू टिप्स सांगणार आहोत. तुरटीशी संबंधित हे उपाय असून हे उपाय केल्याने तुमचे नशीब एका रात्रीत बदलू शकते. चला तर मग जाणून घेऊया अधिक माहिती. वास्तुदोष दूर होतो. तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी पन्नास ग्रॅम तुरटी घेऊन घराच्या किंवा ऑफिसच्या प्रत्येक खोलीत किंवा कोपऱ्यात ठेवा. असे केल्याने विविध वास्तुदोषामुळे होणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि तुमच्या घरात सुखशांतीही वाढेल. हा उपाय करत असताना लक्षात ठेवा की तुरटीचा रंग काही दिवसांनी बदलू लागला की ती तुरटी काढून तिथे नवीन तुरटी ठेवा. असे टाळा नुकसान. तुम्ही व्यवसाय करत असाल आणि मेहनत करून देखील खूप नुकसान होत असेल तर तुरटी काळ्या कपड्यात बांधून दुकानात किंवा ऑफिसच्या मुख्य दारात लटकवा. असे केल्याने आजूबाजूची नकारात्मक शक्ती संपुष्टात येईल आणि तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी उपाय. तुमच्या घरात वास्तुदोष असेल किंवा तुम्ही नवीन घर घेतले असेल आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल, पैसे टिकत नसेल तर घराच्या एका कोपऱ्यात तुरटीचा तुकडा ठेवा. लक्षात ठेवा की तुरटी अशा ठिकाणी ठेवा की ती कोणाला दिसणार नाही. हा उपाय केल्याने आर्थिक समस्या दूर होते. वाईट स्वप्न दूर करण्यासाठी करा हा उपाय. बऱ्याच जणांना रात्री झोपताना वाईट स्वप्न पडत असतात. तुम्हालाही असे स्वप्न पडत असतील आणि तुम्ही भीतीमुळे जागे होत असाल तर येथे तुरटी तुमची समस्या दूर करू शकते. झोपताना वाईट स्वप्न टाळण्यासाठी तुरटी काळ्या कपड्यात बांधून उशीखाली ठेवा. या उपायाने तुम्हाला वाईट स्वप्नांपासून मुक्ती मिळेल.